नमस्कार सर्वांना, श्रावण महिन्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण जी सुंदर अशा प्रकारची फुलं आलेली वनस्पती पाहत आहात, ही वनस्पती कॅक्टस् या वर्गामध्ये येते. निवडुंग वर्गीय वर्गामध्ये हिची गणना होते. या वनस्पतीला ब्रम्हकमळ असंही म्हटलं जातं. आपण जे नेहमीचं कमळ पाहतो पाण्यामध्ये उगवणारं, त्या कमळाच्या फुलासारखीच याच्या फुलाची सुद्धा रचना आहे. पाण्यामध्ये येणारं जे कमळ असतं त्याची जी पूर्ण जीवनमान असतं, त्याचा जो आयुष्यक्रम असतो हा पाण्यामध्येच तयार होतो, पाण्यामध्येच ते वाढतं आणि पाण्यामध्येच ते संपतं. म्हणून सजीवाची जी अनुकूलन पद्धत असते, विज्ञानाच्या भाषेत त्याला अनुकूलन म्हणतात, की ज्या भागामध्ये किंवा ज्या परिसंस्थेमध्ये, ज्या पारिवारिकमध्ये सजीव वाढतो, त्याला जीवन जगण्यासाठी जे आवश्यक असतं ते त्याला तिथून मिळतं, त्याच्यावर त्याच्या आयुष्यभराची उपजीविका किंवा त्याचं अन्नभरण, पोषण, वाढ, प्रजनन होतं आणि त्याच ठिकाणी तो सजीव संपतो. तो ज्या म्हणजे परिस्थितिकीमध्ये वाढतो त्यालाच परिसंस्था असं म्हटलं जातं. तर परिसंस्थेमध्ये वाढ होण्यासाठी, निसर्गामध्ये टिकून राहण्यासाठी विशिष्ट प्रकारची रचना ही नैसर्गिकरित्याच सर्व सजीवांच्या बाबतीमध्ये केलेली असते. पाण्यामध्ये जे काही कमळ वाढतं त्याचे जे पान असतात ते पसरट असतात आणि थोडेसे मेनचट आणि तेलकट असतात, की जेणेकरून पाण्याचा थर त्या पानावर साचू नये आणि ते पान सडून जाऊ नये म्हणून त्याची तशा प्रकारची रचना केलेली असते. आता हे जे आपण ब्रम्हकमळ पाहत आहोत हे कॅक्टस् वर्गीय आहे. हे हिमालयामध्ये, उत्तराखंडामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये सापडतं. जसं भारताचं राष्ट्रीय फूल कमळ म्हणून ओळखलं जातं, तसंच हे उत्तराखंड या राज्यामध्ये ह्या झाडाला ब्रम्हकमळ किंवा देवपुष्प असं सुद्धा म्हटलं जातं. कारण उत्तराखंड या भूमीला देवभूमी अशाही प्रकारचं नाव आहे आणि बद्रीनाथ, केदारनाथ हे जे काही महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत हे उत्तराखंडमध्ये येतात आणि हे जे ब्रम्हकमळ आहे हे बद्रीनाथ, केदारनाथ या देवाला वाहण्याची परंपरा आहे मोठ्या प्रमाणात. त्यामुळं ह्या फुलाला ब्रह्मपुष्प किंवा ब्रम्हकमळ, देवपुष्प असं सुद्धा म्हटलं जातं.
कॅक्टस् वर्गीय ही वनस्पती आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. कॅक्टस् वर्गीय म्हणजे काय किंवा निवडुंग वर्गीय वनस्पती म्हणजे काय, तर ही वनस्पती, ह्या वनस्पतीची जी पानं असतात ही थोडीशी मांसल प्रकारची असतात, थोडीशी जाडसर अशी असतात. तर हे सुद्धा ब्रम्हकमळ आपण पाहत आहोत. आणि ह्याला जे फुले येण्याचा काळ आहे हा साधारणपणे जून ते ऑगस्ट ह्या 2 ते 3 महिन्यामध्येच फुलांचा बहार असतो. शक्यतो फुलांचा बहार हा एकदाच येतो. एकदा ही फुलं येऊन निघून गेल्यानंतर परत पुढच्या वर्षी याच दिवसामध्ये फुलं येतात. पहिल्यांदाच फुल येण्यासाठी बऱ्याच दिवसाचा काळ जातो. काही ठिकाणी 4-4, 5-5 वर्ष फुलं येत नाहीत. काही ठिकाणी झाडांची वाढ होते पण त्यांना फुलंच येत नाही. आता हे जे झाड आपण या ठिकाणी पाहतात याची उंची साधारणपणे एक 4 फूट आहे. आम्ही ज्या वेळेला हे फूल म्हणजे सुरुवातीला लावलं होतं, याचं एक पान आणि थोडंसं एक कांडं, तर त्या गोष्टीलासुद्धा जवळपास एक 4-5 वर्षाचा कालावधी लोटलेला असेल. आम्ही पण बऱ्याच दिवसापासून म्हणजे हे तर फूल येण्याची वाट पाहायचो. हे फूल एक दिसायला अतिशय सुंदर आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे याची पूजा वगैरे केली जाते. फूल म्हणजे ज्यावेळेला फूल उमलतं, आणि ब्रह्मकमळचं वैशिष्ट्य म्हणजे हे फूल फक्त रात्रीच उमलतं. आता निसर्गामध्ये हे काही एकटंच फूल नाही की जे रात्री येतं. रातराणी आहे, निशिगंधा आहे, हे सुद्धा फुलं रात्री येतात. सजीवसृष्टीमध्ये अनेक सजीव असे असतात की त्यांचा जीवनक्रम म्हणजे अन्नग्रहण करणे हे ज्या काही पद्धती आहेत ह्या दिवसाच होतात. पण काही जे प्राणी असे असतात की त्यांची जी काही अन्न घेण्याची वगैरे जी पद्धत आहे ते रात्रीच्या वेळेला बाहेर पडतात. उदाहरणार्थ उंदीर, घूस, साप, मांजर यांना रात्रीसुद्धा व्यवस्थितरित्या दिसतं. तर दिवसभर ज्या काही वनस्पती असतात त्यांना आपल्या म्हणजे जे काही परागीभवन असतं त्यासाठी त्यांना आकर्षक अशा प्रकारचे रंग असतात. आणि रात्रीच्या वेळेला ज्या वनस्पती फुलतात त्यांचा रंग हा शक्यतो पांढरा असतो, की जेणेकरून पांढऱ्या रंगाकडे कीटक असतील, रातकिडे असतील, ते आकर्षित झाल्यानंतर ते त्या फुलावर येतील, फुलावर बसतील, फुलावर पडतील आणि त्यांच्या माध्यमातून पुंकेसर आणि स्त्रीकेसराच्या माध्यमातून परागीभवन हे होईन. म्हणून रात्री जेवढे काही उमलणारे फुलं असतात शक्यतो या फुलांचा रंग पांढरा असतो आणि रात्री फुलणाऱ्या वनस्पतींना जो सुगंध असतो हा अतिशय म्हणजे मध्यम तीव्र स्वरूपाचा, म्हणजे लवकर कीटक आकर्षित होतील अशा प्रकारचा असतो. आता हे जे फूल आहे निवडुंगवर्गीय फुलांचं आणखी एक वैशिष्ट्य असतं, यांचं पानाला पान फुटून नवीन पान तयार होत असतं. आपण जर हे वरचं पान जर पाहिलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की या ठिकाणी एकाच पानाला जवळपास 4 पानं ही त्या ठिकाणी फुटलेली आहेत. आता माझ्याकडे काही जुने फोटो आहेत, ते मी नंतर याच्यात व्हिडिओमध्ये ॲड करतो की ज्यावेळेला ही सुरुवातीला कळी येते त्यावेळेला ही अशी पानाच्या म्हणजे पानाला एकदम समांतर आणि पानाला अतिशय एकरूप असते. जो आता तुम्हाला इथं जो दांडा दिसतोय हा दांडा आता असा हा वक्र झालेला आहे, पण ज्यावेळेला सुरुवातीला फूल येतं त्यावेळेला हा दांडा थोडाही वक्र नसतो, तर हा या पानाला समांतर जशी जास्वंदाची कळी येते त्या पद्धतीनंच तो त्या ठिकाणी असतो. आणि मग हळूहळू हा दांडा सरळ रेषेमध्ये वाढतो. एक साधारण 7-8 इंच याची लांबी झाल्याच्या नंतर आणि कळीची जी अवस्था आहे ही एकदम सुरुवातीला छोटी असते, मग नंतर जशी जशी ही कळी मोठी मोठी होत जाते तर त्यावेळेला हे कळीचं वजन त्या दांड्याला ते पेलवत नाही आणि मग दांडा हा अशा पद्धतीने वक्र होऊन जातो, एक वाकडेपणा ह्या दांड्यामध्ये येतो. आपल्याला आता इथं साधारण एक 4 फुलं आले होते, तर चारही फुलाचे दांडे आपल्याला अशा पद्धतीने वक्र झालेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. सर्वच फुलामध्ये असणारा जो काही महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे निदलपुंज. निदल म्हणजे पाकळीच्या बाहेरचं आवरण, की ज्यावेळेला फूल कोणतंही कळीच्या अवस्थेमध्ये असतं तर किड्यापासून, उन्हांपासून, तीव्र प्रकाशापासून त्याचं संरक्षण व्हावं म्हणून हा जो काही निदलपुंज असतो तो त्या फुलाला संरक्षण देत असतो. आता या ब्रह्मकमळमध्ये जर पाहिलं ना तुम्ही तर हा निदलपुंज आहे की जो की थोडासा पिवळसर, थोडासा जांभळट रंगाचा दिसतो. हा अतिशय स्पर्श करण्यासाठी अतिशय नाजूक आहे, परंतु याची भूमिका जी आहे फुलाच्या संरक्षणामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. जोपर्यंत फूल फुलत नाही तोपर्यंत हा भाग फुलाच्या वरून हा मिटलेला असतो आणि आतमध्ये फूल हे दडलेलं असतं. आणि जसं जसं फूल फुलत जाईल तसं तसं निदलपुंज काय करतं, स्वतःला ती जागा करून देतं. ह्याच्या जर पानाची आपण रचना पाहिली की हे जे पान आहे म्हणजे आता हे मुख्य पान आणि त्याची पर्णिका ही त्याचं जे काय मुख्य शिर असते, पानाची जी मुख्य शिर असते की वनस्पतीच्या मुळातून आलेलं क्षार पाणी हे मुख्य शिरा आणि त्याच्या बाजूला ज्या काही दिसणाऱ्या छोट्या छोट्या शिरा आहेत ह्याला आपण उपशिरा म्हणतो. तर हे पान जे आहे ज्यावेळेला म्हणजे कळीचा देठ येतो तर हा पानाच्या शेंड्याला जरी तुम्हाला इथं आलेला दिसत असेल तरीसुद्धा ह्या फुलाचं किंवा ह्या कळीचं पोषण होण्यासाठी ह्याला जे इथं म्हणजे मुख्य देठापासून आपण जर या मुळाशी पाहिलं तर मुख्य पर्णिकेचा जो मुख्य शिर आहे त्या शिरापासून तुम्हाला इथं आलेलं हे देठ या ठिकाणी दिसून येतं. नंतर जसं जसं फूल हे फुललं, आता हा झाला म्हणजे देठ आहे, हा निदलपुंज आहे आणि हा मुख्य दलपुंज आहे. दल म्हणजे पाकळी, पाकळीचा जो समुदाय असतो. आता जे काही समजा सदाफुलीसारखी वनस्पती असेल त्यामध्ये 5 पाकळ्या असतात, धोत्र्यासारखी वनस्पती असेल तिथेही 5 पाकळ्या असतात. जास्वंदामध्ये पाकळ्या तुम्हाला स्पष्टपणे दिसून येतात. आम्ही म्हणजे शाळेमध्ये शिकवत असताना किंवा आम्हाला ज्यावेळेला आमचे सर शिकवायचे त्यावेळेला हे दलपुंजे, निदलपुंजे, पुंकेसर, श्रीकेशर हे सांगत असताना सहसा धोत्र्याचं फूल किंवा जास्वंदाचं फूल हे सर्रासपणे जास्तीत जास्त पद्धतीने वापरलं जायचं. आता हे जे ब्रम्हकमळ आहे हे सुद्धा आकाराने मोठं आहे. तर हा जो पाकळीचा समुदाय आहे, मग काही ठिकाणी आपला जो पाणी पिण्याचा ग्लास असतो त्या ग्लासासारखी रचना असते. पाकळीचा आकार बदलतो म्हणून त्या फुलाचा सुद्धा आकार बदलतो. आता इथल्या ज्या पाकळ्या आहेत ह्या तुम्हाला अशा थोड्या थोड्या कातरल्यासारख्या दिसतील, म्हणजे आपण जे पाण्यातलं कमळ पाहतो अगदी त्याच पद्धतीचं एक कमळ आहे. आता आतमध्ये बघा, इथं तुम्हाला पुंकेसर, श्रीकेशर आणि परागकण या ठिकाणी विपुल प्रमाणामध्ये दिसून येतात आणि ह्याला मंद अशा प्रकारचा श्वाससुद्धा आहे. आता हे मोबाईलमधून तुम्हाला सुगंध दाखवता येत नाही, सुगंधाची अनुभूती हे आपल्याला प्रत्यक्षच घ्यावी लागेल. तर इथले पुंकेसर आणि श्रीकेशर जे आहेत हे सर्वच फुलामधला हा कॉमन घटक आहे, सर्वत्र दिसतो. पांढऱ्या फुलामध्ये इतर सर्व फुलांपेक्षा जास्त संख्येनं पुंकेसर आणि श्रीकेशर असतात, जेणेकरून वनस्पतीची जी काही जैविक प्रक्रिया आहे, प्रजनन क्रिया आहे ही सुलभपणे व्हावी आणि त्या वनस्पतीचा वंश निसर्गामध्ये वाढत जावा यासाठी ही अशा प्रकारची रचना केलेली असते. इतर जे काही फुलं आपण पाहतो त्यापेक्षाही निश्चितपणे थोडीशी वेगळ्या अशा प्रकारची रचना आहे असं आपल्याला दिसून येतं. फुलाचं जे काही आयुष्य आहे हे काही आयुर्मानसुद्धा जास्त नसतं. 7-8 दिवसामध्ये हे जे पुष्प आहे हे पुष्प त्या ठिकाणी गळून पडतं आणि पुन्हा पुढच्या वर्षीची आपल्याला या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागते. एक सुंदर अशा प्रकारचं फूल आहे. रंग पांढरा धवल जरी असला तरीसुद्धा ते फूल फुलण्याची पद्धत, त्याचा जो आकार आहे तो आकार आणि वनस्पतीचं दुर्मिळत्व ह्या सर्व गुणांचा जर आपण एकत्रित विचार केला तर निश्चितचपणे ही वनस्पती आपल्याला म्हणजे खूप आवडते किंवा हिचं जे फुलणं आहे, आता आम्हीसुद्धा बऱ्याच दिवसापासून म्हणजे ह्या फुलाची प्रतीक्षा होती. आमच्या काही पाहुण्या रावळ्यांची फुलं असतील किंवा काही मित्रपरिवारातील फुलं असतील, यांनी त्यांची फुलं फुलल्यानंतर बऱ्याच लोकांनी त्यांचे व्हिडिओ वगैरे टाकले. त्यावेळेला असं वाटायचं की आम्ही पण त्यावेळेला आमच्या झाडाकडे चक्कर मारून यायचो की जसं इतरांचं फुल आलं तसं आपल्या पण ह्या ब्रह्मकमळाला कधी फुल येईल बुवा याची एक अशी वाट पाहिली जायची. आणि ही प्रतीक्षा अखेर आमची आजच्या दिवशी म्हणजे आज ज्या वेळेला मी दिवस मावळता म्हणजे शाळेमधून आलो त्यावेळेला पाहिलं तर बऱ्यापैकी ज्या कळीचा जो आकार आहे त्याला एक मोठा फुगवटा तयार झालेला होता. आणि मग असं वाटलं होतं की आज खऱ्या अर्थानं ह्या झाडाला प्रसव वेदना सुरू झालेल्या आहेत आणि ह्या झाडाची आज प्रसूती होणं ही जवळपास संभव आहे अशा प्रकारचा अंदाज आम्ही त्या ठिकाणी वर्तविला होता. आणि अवघ्या तिथून पुढे एक तासाभरामध्ये या झाडाला अतिशय सुंदर अशा प्रकारची 4 फुलं ही लगडलेली आहेत. सुरुवातीला असं वाटायचं की म्हणजे ज्या 2 कळ्या फुललेल्या दिसत होत्या म्हणजे बऱ्यापैकी फुगलेल्या, असं वाटायचं की त्या दोनच कळ्या आज फुलतील आणि उरलेल्या दोन कळ्या ह्या उद्या फुलतील. परंतु आमची पण प्रतीक्षा खूप दिवसाची असावी आणि मग त्या ब्रह्मकमळाला सुद्धा वाटलं की एकदा आज खूप मेहरबानच व्हावं आणि म्हणून दोन फुलाच्या ऐवजी या ठिकाणी आपल्याला चार फुलं आलेली दिसून येतात. म्हणजे चार कळ्या आमच्या या झाडाला होत्या आणि चारही कळ्या या ठिकाणी फुलून आता स्थिर झालेल्या आहेत. तर हे अशा प्रकारचं ब्रम्हकमळ आमच्या घरी आता फुललेलं आहे. तर निश्चितचपणे म्हणजे एक दुर्मिळ वनस्पती म्हणून, एक वेगळ्या प्रकारची वनस्पती म्हणून एक आनंददायी ही गोष्ट आहे. कारण आम जी वनस्पती असते, जसं की सदाफुली हिला बारमाही फुलं असतात, जास्वंदाला बारमाही फुलं असतात, ती आपल्याला दिसून येतात. परंतु ह्या वनस्पतीचा आढळ हा सुद्धा दुर्मिळ आहे. फुलांचा कालावधीसुद्धा कमी असल्यामुळं आणि त्याचबरोबर तिला रात्रीचंच फुलण्याचं म्हणजे एक नैसर्गिक तिची रचना तशी असल्यामुळं म्हणून ह्या म्हणजे दुर्मिळातल्या ज्या गोष्टीला ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टी ह्या इथं घडून आलेल्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे ह्या दुर्मिळतेचं आपल्याला आकर्षण असतं. तर अशा प्रकारची ही वनस्पती या ठिकाणी फुलून आपली स्थिर झालेली आहे. याला जे काही म्हणजे निदलपुंजे दलपुंजे जो आहे हा पांढरा शुभ्र आहे त्यातला दलपुंज, आणि जसं आपण कागदी फूल बनवतो वेटोळ्या वेटोळ्याचं त्या पद्धतीचा ह्याचा आकार या ठिकाणी तयार झाला आहे की असं वाटतं की जणू म्हणजे कागदाच्या गुंडाळ्या कुणीतरी केलेल्या आहेत आणि त्या फुलाच्या भोवती त्या टाकलेल्या आहेत, अशा प्रकारचं आपल्याला दिसतं. आपल्या जम्मू काश्मीर किंवा उत्तराखंड हिमालयाच्या भागामध्ये ज्या ठिकाणी फ्लॉवर ऑफ हॅली म्हणून जो काही भाग ओळखला जातो तिथं मात्र ही फुलं जूनपासूनच फुलायला सुरुवात होतात आणि दाट संख्येनं ही त्या ठिकाणी येतात. आता आपण हे घरगुती लावलेलं असल्यामुळे आपल्याकडे आज ही एकाच झाडाची संख्या आहे आणि अजूनही काही माझ्याकडे एक दोन झाडं आहेत ते आपण बाहेर लावली इथं. फक्त हे आज काही म्हणजे फुल येणार आहे, आमच्या मित्रपरिवाराला सुद्धा दाखवायचं आहे म्हणून ह्याला मी असं आज थोडंसं उचलून या ठिकाणी हॉलमध्ये आणलेलं आहे. ज्यांच्या कोणाकडं घरी ब्रम्हकमळ असेल त्यांच्या घरचंसुद्धा ब्रम्हकमळ फुलावं अशा प्रकारचं म्हणजे एक इच्छा व्यक्त करतो. ज्यांच्या घरी अजूनही ब्रम्हकमळ फुललेलं नाही त्यांनी काही नाराज होण्याचं गरज नाही, ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि आज ना उद्या धीर धरा, वर्ष दोन वर्षे जातील पण निश्चितपणे या फुलाला फूल येईलच. या आनंदमय प्रसंगी आपणा सर्वांना परत एकदा श्रावण मासाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.